धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य जननी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि ज्या माणसानं शेवटच्या श्वासापर्यंत रक्ताचा थेंब ना थेंब या देव देश धर्मासाठी अर्पण केलं ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. मी कुमारी उत्कर्षा किरण चौधरी, विद्यार्थिनी, धर्मवीर शंभूराजे बाल संस्कार केंद्र फरकांडे. Vaicharik Swarajya आयोजित देव देश धर्म सामान्य ज्ञान परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्यानिमित्ताने माझे विचार अभिव्यक्त करण्यासाठी उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित तुकोबारायांच्या अकरावे वंशज हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज देहूकर, त्याचबरोबर ज्ञानाचं चालतं बोलतं विद्यापीठ आदरणीय पांडुरंगांना व तसेच सर्वसामान्य अतिथी पाहुणे. गेल्या चार महिन्यापूर्वी आमच्या ऐतिहासिक फरकांडे नगरीत काहीतरी आगळं वेगळं ऐतिहासिक सुरू झाले, धर्मवीर शंभूराजे बाल संस्कार केंद्र. यामध्ये आम्हाला जे मिळतंय ते जगाच्या पाठीवर अलौकिक आहे. प्रत्येक लहान मोठ्यांच्या मनावर देव देश धर्म बिंबवतं. त्यांच्या बालमनावर आपल्या संस्कृती, चालरीती, परंपरेबद्दल विशेष महत्त्व घडवून देतं. प्रत्येक मुलात एक वेगळं कर्तृत्व निर्माण होईल असं मला वाटतं. कारण काहीच न करता वाढलेलं वय तुमचं कर्तृत्व मोठं करत नाही, तर कमी वयातील तुमचं कर्तृत्व तुम्हाला खूप मोठं करतं. असे विचार आमच्या बालमनावर रेखाटणारे आमचे हरिभक्तपरायण दिनेश महाराज. शिवाजीराजे, संभाजीराजे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या सगळ्या महापुरुषांच्या बलिदानाचं स्मरण ठेवता समाजात आपली दशरथ असण्यापेक्षा चार माणसात चांगली ओळख निर्माण करा, जास्त काम येईल. जगावं कसं शिवाजी राजांनी शिकवलं, तर मरावं कसं आमच्या शंभू राजांनी शिकवलं. जेव्हा छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केलं आणि प्रश्न विचारला, बताओ संभा, हमारे कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हें? आणि उसळले संभाजी राजे, तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही आमची, आई भवानीचे भूते आम्ही, मातीसाठी सडसडतं आमचं रक्त, इमान बेईमान नाही होणार. याद राख औरंगजेब, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस तू, इथंच माती करू. आमच्याच वाटेवरून आमच्याशी वाटमारी करणाऱ्यांची त्यांच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही, हा इतिहास आहे आमचा. शंभूराजांच्या बलिदानाचं स्मरण ठेवता त्यांच्या रक्तरंजित शौर्यगाथा आम्ही धर्मवीर शंभूराजे बाल संस्कार केंद्राच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. जाता जाता एवढंच, प्रत्येक वादळ पेलवीन मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन आणि पाठीशी आकाश आहे. जमिनीमध्ये पाय रोवून गुरुवर्यांचा आशीर्वाद, सह्याद्री सारिका पाठीमागे ताट आहे. अरे जाऊन सांगा त्या वादळांना, तुमची माझ्याशी गाठ आहे, तुमची माझ्याशी गाठ आहे. रामकृष्ण हरी, जय शंभू.